जे डाळिंब उत्पादक शेतकरी डिसेंबर महिन्यामध्ये इथेरियल फवारणीचं नियोजन करणार आहेत त्यांची डाळिंब बाग ही सध्या ताण अवस्थेमध्ये आहे. आपल्या डाळिंब बागेचं पाणी सध्या बंद आहे, जेणेकरून नैसर्गिकरित्या झाडाला ताण बसेल, झाडाची पानं नैसर्गिकरित्या पिवळे होतील, खाली पडतील आणि जे काही पानांमधला अन्न साठा आहे तो काडीमध्ये स्टोअर होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. यासाठी आपल्याला काही फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे. मग फवारणीचं नियोजन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, तर ताण अवस्थेतल्या डाळिंब बागांसाठी म्हणजे उत्पादक शेतकरी डिसेंबर महिन्यामध्ये इथेरियल फवारणीचं नियोजन करणार आहे, खास करून त्यांच्यासाठी ताण अवस्थेतल्या बागांसाठी आपल्याला फवारणीचं नियोजन करत असताना ज्या दिवशी आपण आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत, ज्या दिवशी आपण आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत त्याच्या 10 दिवसांनी, 10 दिवसांनी आणि 10 दिवसांनी, 10-10 दिवसांचं आपल्याला अंतर त्या ठिकाणी फवारणीचं ठेवायचं आहे. त्या पद्धतीने आपल्याला नियोजन त्या ठिकाणी करायचं. ज्यांच्या डाळिंब बागा या स्टोरेज अवस्थेत असेल त्यांना मी 8-8-8 दिवसाचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा 3 फवारणीचं नियोजन दिलेलं आहे. आणि ज्यांच्या डाळिंब बागा ह्या सध्या ताण अवस्थेमध्ये आहे त्यांच्यासाठी 10-10-10 दिवसांचं असं नियोजन आपल्याला करून 3 फवारणीचं नियोजन त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर ज्या दिवशी आपण आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद करणार आहोत त्या दिवसापासून पुढच्या 10 दिवसांनी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला 0-0-50 त्या ठिकाणी घ्यायचं आहे, 1 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचं आहे 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम आणि फसल किंग कंपनीचा केन बिल्डर घ्यायचा आहे 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली, ज्याच्यामध्ये स्ट्रेस हार्मोन आहेत जे काडीला मॅच्युअर करण्यासाठी आणि झाडाला नैसर्गिक ताण आणण्यासाठी त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागेवरती मावा दिसत असेल, थ्रिप्स दिसत असेल, उंटाळी काडीला मॅच्युअर करण्यासाठी आणि झाडाला नैसर्गिक ताण आणण्यासाठी त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि जर आपल्या डाळिंब बागेवरती मावा दिसत असेल, थ्रिप्स दिसत असेल, उंटाळी दिसत असेल तर यामध्ये आपल्याला कीटकनाशक त्या ठिकाणी ऍड करायचं आहे. तर कीटकनाशकामध्ये आपण ॲक्ट्रा असेल जे आपल्याला 0.4 ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे, ॲसिटामाप्राइड असेल जे 1 लिटर पाण्यासाठी 0.5 ग्रॅम घ्यायचं आहे, किंवा इमिडाक्लोरोपिड असेल जे 1 लिटर पाण्यासाठी 0.5 मिली घ्यायचे. या तिघांपैकी कुठलंही एक कीटकनाशक आपल्याला या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला टाकायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, जर आपली डाळिंब बाग ही ताण अवस्थेमध्ये आपण सोडलेली असेल, आपल्या डाळिंब बागेचं पाणी हे बंद केलेलं असेल, पाणी बंद केल्यापासून 10व्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे.